मी कोण या प्रश्नापासून ते आत्मसाक्षात्कारानंतर प्रत्यक्षात काय होतं इथपर्यंतचा सगळा प्रवास लिहिलेला आहे. नमस्कार. काल आपण बोलत होतो चक्र, राशी, ग्रह विज्ञान याच्याबद्दल, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की जी खरी शास्त्र असतात त्यांना कसं छानपैकी गुंडाळून त्यातली सत्य वाकडी तिकडी करून जगासमोर प्रेझेंट केलं. आता याच्याच बद्दल मी स्वतः दोन हजार पंधरा मध्ये एक खूप मोठं कंपोजिशन केलं होतं. आता ग्रंथ वगैरे नाही म्हणू शकत, कारण काय आहे ना की संस्कृतातलं ते कंपोजिशन असलं तरी फक्त एकशे पंचवीस संस्कृत shlok आहेत हो. त्याच्यामुळे तो एकशे पंचवीस श्लोकांचा ग्रंथ नाही होऊ शकत. ते छोटंसं कंपोजिशन आहे. पण त्याच्यामध्ये मी त्यावेळी मी कोण या प्रश्नापासून ते आत्मसाक्षात्कारानंतर प्रत्यक्षात काय होतं इथपर्यंतचा सगळा प्रवास लिहिलेला आहे. मी कसला लिहिलेला तो त्या वरच्यानी माझ्याकडनं लिहून घेतला. ही गोष्ट साधी, ही गोष्ट खरी, let me make it very clear. पण त्या सगळ्या प्रवासामध्ये लिहिता लिहिता काही गोष्टी अशा आलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये स्पष्ट कळतं की लोक ज्ञान हा शब्द वापरून सामान्य अज्ञानी माणसाला वेड्यात काढतात. आणि त्यातला एक shlok आहे, दुसरा shlok आहे मला वाटतं, दुसरा तिसरा, हृतात्म ज्ञानम सुलभम च सर्वम नृतात्म ज्ञानम अतिगुह्य पाशम. म्हणजे काय? हृत म्हणजे खरं आणि नृत म्हणजे खोट. हृतात्म ज्ञानम सुलभम च सर्वम, खरं आत्मज्ञान हे एकदम सोपं असतं. अरे काय माहितीये का की कुठलंही ज्ञान जेव्हा खरं असतं ना तेव्हा ते खूप सोपं असतं, कोणालाही पटकन कळतं आणि त्याच्याचमुळे तुम्ही आम्ही माणसं नाही वापरू शकत एवढं ज्ञान, आत्मज्ञान आपल्याला ज्यांना बोलता पण येत नाही अशा प्राण्यांमध्ये दिसतं का? अशा पक्ष्यांमध्ये दिसतं का? अशा कीटकांमध्ये दिसतं का? कारण खरं ज्ञान सोपं असतं. आणि नृतात्म ज्ञानम अतिगुह्य पाशम. नृत म्हणजे खोट, खोट आत्मज्ञान हा लोकांना न कळणारा पाश असतो. म्हणजे काय? कोळ्याचं जाळं पाहिलेत कधी? कोळ्याच्या जाळ्यामध्ये एखाद्या किड्याने एक टच केला की तो तिथे चिकटतो, चिकटला की तो तडफडायला लागतो, तडफडला की बाकीचे धागे त्याला येऊन चिकटतात आणि ऍट the end तो किडा पूर्ण, तो प्राणी पूर्ण गुरफटतो आणि मग तो कोळी येऊन त्याला खातो. त्याप्रमाणे नृतात्मज्ञानम, आत्मज्ञानाकरता तुम्ही खोट्या लोकांच्या ताब्यात गेलात की तुम्हाला कळणार नाही हे लोक तुम्हाला कसे गुंडाळतील आणि कसे, आपल्याकडे म्हणे ना, तुम्हाला खून चूस लेंगे, अशा पद्धतीने तुमचं रक्त प्यायला लागतील. खरं सांगू, जळवा पत्करल्या हो, जळवा पत्करल्या त्या आपल्या कपॅसिटी एवढ्याच समोरच्याचं रक्त पितात आणि थांबतात. पण हे लोक, ह्यांची कपॅसिटी तुमचं रक्त पिण्याची कधी संपतच नाही. That is one thing. समोरचा मेला तरी चालेल पण त्याचं सगळं माझ्या खिशात आलं पाहिजे, अशा प्रकारची ही चोर लोक असतात. पण दाखवतात आम्ही ज्ञान देतो. याला म्हणतात नृतात्म ज्ञानम अतिगुह्य पाशम. आणि हाच spirituality नावाचा जगभर चालणारा धंदा आहे. कधी तो धर्माच्या नावाखाली चालतो, कधी अध्यात्माच्या नावाखाली चालतो, कधी काही healing modalitiesच्या नावाखाली चालतो, कधी एखादं मोठं काहीतरी आम्ही शिकवतोय नावाच्या फॅडच्या खाली. पण धंदा तोच.
आणि ह्याच्याबद्दल आत्ता बोलण्याचं केवळ एकच कारण, अलीकडे भरपूर काय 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 चाललेलं आहे. अगदी त्याच्यामध्ये past life regression आहे, akashik record आहे, tarrot card reading आहे, काय विचारू नका, candle healing आहे, प्रचंड काय काय काय. आणि लोक या गोष्टींच्या पाठीमागे वेडे होतात, वेडे. तुम्हाला पण तसं वेडं व्हायचं असेल, त्या कोळ्याच्या जाळ्यात अडकायचं असेल तर अडकू शकता. पण ह्याच्याच करता let me tell you, एक पुस्तक लिहायला घेतलेलं आहे तुमच्या सगळ्यांच्या करता. काय? Spirituality, escapism, trap and freedom. याच्याबद्दलचं बऱ्यापैकी कलेक्शन, कलेक्शन म्हणजे नॉलेज मला माहितीये काय आहे, पण trap ची कलेक्शन म्हणजे कोणी कोणी कसं कसं अनुभवले spirituality चे trap, याच्याबद्दलचे लोकांचे प्रत्यक्ष अनुभव जे लोक मला पाठवत आहेत त्या अनुभवांचं कलेक्शन बऱ्यापैकी झालंय, पण अजून थोडं हवंय असं मला वाटतंय. म्हणून मी तुम्हालाही सांगते की तुम्हाला जर कधी अशा spirituality च्या trap मध्ये अडकल्यासारखं वाटलं असेल तर तुमचे अनुभव नक्की कळवा, या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये कळवा किंवा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला माझ्या फोन नंबर सकट माझी डिटेल मिळतील, सो त्याच्यावर कळवा. कारण सगळ्यांना आपली आयडेंटिटी डिस्क्लोज व्हायला नको असते, हे मला मान्य आहे. आणि जरी मी माझ्या पुस्तकात तुमचे अनुभव टाकले तरीही जर तुमची इच्छा नसेल तर तुमची आयडेंटिटी डिस्क्लोज होणार नाही, तुमच्या गुरुची त्याहून होणार नाही. It's fine. कारण मला व्यक्ती स्वातंत्र्य आणि प्रत्येकाची पर्सनल स्पेस या गोष्टीची जाणीव पण आहे आणि त्याच्याबद्दल रिस्पेक्ट पण. पण त्याच्याच बरोबर जगाला सत्य कळावं ही पण माझी तळमळ आहे. ओके, तर एक गोष्ट लक्षात ठेवा की पहिली गोष्ट, चुकीच्या कुठच्याही भूलथापांना बळी पडू नका आणि पडत असाल किंवा कधी काळी पडला असाल तर अनुभव नक्की शेअर करा. तुमची इच्छा असेल त्या स्वरूपात मी तो अनुभव माझ्या येऊ घातलेल्या पुस्तकात नक्की पब्लिश करीन. अर्थात बाकी पण माझी पुष्कळ पुस्तकं पब्लिश झालेली आहेत आणि तुम्ही जर फक्त गुगलवर Dr. Rekhaa Kale बुक्स एवढं टाईप केलं तर माझी पब्लिश झालेल्या सगळ्या पुस्तकांची लिस्ट तुम्हाला मिळेल. वेगवेगळ्या पब्लिशर्सकडनं झालेल्या पुस्तकांची लिस्ट मिळेल आणि तुम्हाला हवी ती पुस्तकं तुम्ही प्रॉपर पेपर बॅक म्हणा, हार्ड कॉपी म्हणा, ई बुक म्हणा, कसं पाहिजे तसं तुम्ही ऑर्डर करून you can read those books, कारण त्यांनी तुम्हाला you will you will be able to enhance your knowledge. मी माझे अनुभव विनुभव काही डिक्लेअर केलेले नाहीत, सांगितलेले नाहीयेत. कारण काय आहे, माझे अनुभव मी काय सांगू कोणाला, जाऊ दे ना. पण मला जे नॉलेज मिळालं ते मी तुमच्या बरोबर नक्की शेअर केलंय, ते तुम्ही वापरू शकता, तुमचं आयुष्य सुंदर करा. Okay, so that's it. म्हणजे ह्याच्या पलीकडे काही नाही, पण आयुष्यात फसू नका. लक्षात घ्या की खरं नॉलेज सोपं असतं. हा, आता हे ज्या अंतर्नाद बद्दल मी बोलले ना, तोही युट्यूब वरतीच माझाच पॉडकास्ट आहे, अंतर्नाद. अंतर्नाद Dr. Rekhaa Kale असं केलं की तुम्हाला तो पॉडकास्ट सापडेल. अर्थात त्यातल्या काही श्लोकांवरचं निरूपण मी इंग्लिशमध्ये करायला सुरुवात केली आहे. मला जसा जसा वेळ मिळतो तसं तसं ते मी करते. परमेश्वराकडे फक्त एवढीच विनंती आहे की बाबा मी इथे आहे तोपर्यंत त्या एकशे पंचवीस shlok कंप्लीट होऊन जाऊ देत, कारण आता माझंही वय झालंय, त्याच्यामुळे ठीक आहे, जेवढं होईल तसं मी करत चाललेली आहे. Let's see how it goes. जर त्याची इच्छा असेल तर एकशे पंचवीसचं निरूपण होऊन जाईल माझ्याकडनं. That's it. Okay, so पुन्हा जेव्हा आपण असंच करता भेटू तेव्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. डिटेल पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हो, कधीही तुम्हाला वाटलं तर यापैकी कुठच्याही problem करता, कुठल्याही प्रश्नाकरता मला हक्काने कॉल करू शकता, काही problem नाही. मी नाही उचलला तर एक व्हॉट्सअपवर स्वतःच्या नावासकट मेसेज सोडा, मी पाहिल्या पाहिल्या तुम्हाला उलटा कॉल. ओके.
कोळ्याच्या जाळ्यामध्ये एखाद्या किड्याने एक टच केला की तो तिथे चिकटतो. चिकटला की तो तडफडायला लागतो, तडफडला की बाकीचे धागे त्याला येऊन चिकटतात.